नमस्कार लाडसाहेब.
नमस्कार, नमस्कार.
<laughs> तर एकदम छान.
कशा आहात तुम्ही? अच्छा.
आज आपण पक्षाच्या विणेबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
हो.
तर माझा प्रश्न असा आहे की पक्षाची वीण कशी होते आणि त्यांचं वीण घडत असताना त्यांच्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज असतात त्याबद्दल सांग.
अच्छा. हो. अच्छा, अच्छा. असं. अ, तर पक्ष्यांच्या जीवनात पक्ष्यांची वीण म्हणजे पक्ष्यांची वंशवृद्धी किंवा बर्ड्स ब्रीडिंग ही बाब किंवा हा घटनाक्रम अतिशय महत्त्वाचा असतो आणि उत्कंठपूर्ण असतो. यात ज्या चार गोष्टी येतात त्या अशा की पक्ष्यांनी घरटी बांधणे, पक्ष्यांनी या विणेच्या काळापुरती नर मादीची जोडी जमविणे, अंडी घालणे आणि अंडी उबवणे आणि चौथी बाब म्हणजे पिलांना अन्न भरविणे, पिलांचं संरक्षण करणे आणि पिलं स्वतंत्ररित्या सक्षम होईपर्यंत त्यांचं संगोपन करणे, ह्या बाबी येतात. पण पक्षींच्या विणेच्या काळात पक्ष्यांना अति काही धोक्यांना आणि संकटांना सामोरं जावे लागते. नैस वारा वादळ हे नैसर्गिक संकटे आणि अंडी आणि पिलांना खाणारे शत्रू यांचा त्यांना सामना करावा लागतो. या विणेच्या काळात पक्ष्यांना चार गोष्टींची आवश्यकता असते. पहिली म्हणजे त्यांना घरट्याची घरट्याच्या साहित्याची आवश्यकता असते. दुसरी म्हणजे त्यांना मुबलक अन्न उपलब्ध असण्याची आवश्यकता असते. आणि तिसरं म्हणजे मग शत्रूपासून घरटं लपवण्याकरता आडोशाची किंवा आच्छादनाची आवश्यकता असते. आणि चौथी बाब म्हणजे अन्न, पिलांना अन्न भरवण्याकरता आणि अन्न मिळवण्याकरता दिवसाच्या उघाडीची आवश्यकता असते. या सर्व घटकांमध्ये अन्नाची उपलब्धता असणे ही ही बाब फार महत्त्वाची असते. त्यामुळे पक्ष्यांना ज्यावेळी अशी खात्री पटते की आता हे पुरेसं अन्न उपलब्ध आहे आणि वातावरण कमी धोकादायक आहे, तर त्याच वेळेला ते विणेच्या कामाला सुरुवात करतात.
अच्छा अच्छा.
तर असा हा एक घटनाक्रम आहे विणेचा.
बरं, तर या कालावधीमध्ये तर पक्ष जेव्हा ही वीण सुरू असते त्यावेळेस पक्ष्यांच्या शारीरिक रचनेमध्ये काही बदल होतात काय?
हं. हो. हो. अ, क- काही पक्ष्यांच्या प्रजातींच्या नर पक्षामध्ये हे बदल घडून येतात. त्याला विणीच्या काळातील पोशाख येतो, ज्याला आपण ब्रीडिंग प्लमेज म्हणतो. तर ह्यात काही नरांना रंगीत पिसं पिसं येतात, काही नरांच्या अंगावर एखादा रंगीत ठिपका येतो, काही नरांना शेंडी येते, काही नरांना पिसाचा गुच्छा येतो आणि काही नरांना त्यांची जी असलेली पिसं आहेत तीच इतकी रंगीत होतात की त्यांनी एखादा तलम पोशाख घातल्यासारखा वाटावा लागतो.
अच्छा, अच्छा.
याशिवाय आणखी एक शारीरिक बदल होतो तो म्हणजे त्यांना कंठ फुटतो, त्यांचा आवाज सुरेल होतो आणि ते पक्षी मग त्या म मंजूळ आवाजात गाऊ लागतात. जसं आपण पाहतो की कोकिळ पक्षाला या काळात कंठ फुटतो आणि कोकिळ पक्षी कुहू कुहू असा मंजूळ आवाजात गाऊ लागतो. तर हे दोन शारीरिक बदल होतात.
अच्छा, अच्छा. तर या पक्ष्यांची नर-मादीची जोडी कशी तयार होते, तर याबद्दल जरा सविस्तर सांगा.
हां. हो, ही मग पक्ष्यांच्या जगात सारस क्रौंच हा एक असा पक्षी आहे की ज्यांची नरमादीची एकदा जोडी जमली की ती आयुष्यभर टिकून राहते. पण बाकी प्रजातींच्या बाबतीत त्यांना विणीच्या काळाकरता प्रत्येक काळाकरता नवीन जोडी जमवावी लागते. तर त्यावेळी त्या नराला मादीचं मादीचा अनुनय करावा लागतो. ते अनुनय करायच्या प पक्ष्यांच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे. जसं मोर आपला प पिसारा फुलवून नाचतो आणि करुण आवाजात असा आवाज करतो मादीसमोर. नंतर जो निळपंख पक्षी आहे तो मादीसमोर गडबडा लोळतो जमिनीवर आणि आकाशात उडून मग तो असे काही हास्यास्पद हरकती करतो जेणेकरून मादीनं त्याची निवड करावी. नंतर काही पक्षी आपला आलेला पोशाखच मादीसमोर मिरवत राहतात आणि त्यांना वाटते की यामुळे मादी आपली निवड करेल. पोपट आपण मादीचा किती अनुनय करतो हे दाखवण्याकरता पहिल्यांदा एका पायावर उभा राहतो, नंतर दुसऱ्या पायावर उभा राहतो. काही पक्षी आपला जो त्यांना सुरेल आवाज आलेला असतो तर तोच आवाज मादीसमोर ते लकेरी घेऊन गाऊ लागतात. आणि काही पक्षी जे त्यांच्या स्वादिष्ट भोजन आहे, जे जसे अळ्या किंवा कीटक किंवा आणखीन काही स्वादिष्ट भोजन, तर ते मादीला आणून देतात आणि मादीला रिझवण्याचा प्रयत्न करतात. मादी त्याचा खूप फायदा करून घेते आणि अशा रीतीनं ती नर मादीची जोडी त्या विणीच्या काळापुरती जमते.
अच्छा, अच्छा. तर आता जोडी तर जमली, मग यांचे घरटे तर तयार व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांची वीण होणार नाही.
हो हो हो.
तर घरटे कशा कशा प्रकारचे असतात त्याबद्दल जरा सविस्तर सांगा ना.
हो हो. तर आता सर्वांनाच माहीत आहे की घरटे हे पक्ष्यांना राहण्याकरता नसतात. पक्षी घरटी करतात ते अंडी घालण्याकरता, अंडी उबवण्याकरता आणि पिलांना वाढवण्याकरता करतात. पक्ष्यांच्या जातीमध्ये घरटे करण्याच्या बाबतीत खूप विविधता आहे. जसं वृक्षांच्या ढोलीतील घरटे, यात पोपट म्हणजे पॅराकीट, सुतार म्हणजे उडपेकर, नंतर डोंगरी मैना म्हणजे हिलमॅना हे पक्षी, आणखी कानुक बदक म्हणजे कॉटन कॉटन टील, नंतर वडकी म्हणजे लेसर व्हिसलिंग टील आणि नकटा बदक म्हणजे नकटा, हे पक्षी झाडाच्या ढोलीत कर घरटी करतात. त्या घरट्यांना मुलायम असं अस्तर असतं आणि हे घर हे घरटे नैसर्गिक आपत्ती जसे वादळ, पाणी, पाऊस याच्यापासून सुरक्षित असतात. दुसरा घरट्याचा प्रकार म्हणजे ओढ्याच्या ओढ्याच्या ज्या दरडी असतात त्या दरडीत बी इटर म्हणजे वेडा राघू आणि धीवर पक्षी म्हणजे किंगफिशर हे हे पक्षी त्या दरडीत घरटी करतात. ते आपल्या चोचीनं हळूहळू ते बीळ पाडतात आणि नंतर त्यातली माती आपल्या पायांनी बाहेर फेकतात. अशी बिळं ही साधारणतः एक वीत ते तीन हातापर्यंत लांब असतात आणि त्याला वळण असतं आणि वळणानंतर ते घरटं मग ते मोठं केलेलं असतं. हे झालं दुसरं. तिसरं म्हणजे पान वन पान वनस्पतीचं या याच्यावर तरंगणारं घरटं. तर टिबुकली म्हणजे डॅपचिक, नंतर वॉटरकॉक म्हणजे पानकोंबडा, नंतर वारकरी बदक म्हणजे कूट, हे यांनी पानवनस्पतीचं जलवनस्पतीचं केलेलं घरटं पाण्यावर तरंगत असतं.
अच्छा.
हे घरटं म्हणजे एक वनस्पतीचा ढीगच असतो, पण या घरट्याला देवभात आणि देवनाळाचा या वनस्पतीचा आधार असतो.
अच्छा.
तिसरं घरटं म्हणजे पाण्याच्या काठी केलेलं घरटं. तर याच्यात जे हळद कुंकू बदक आहे, त्याला आपण स्पॉटबिल डक म्हणतो, तर हे का आपल्या तळ्याच्या काठावर एखाद्या गवताच्या थुमावर घरटं करतात आणि ओढ्याच्या काठावर सपाट जमिनीवर गवताच्या आधारानं घरटं करतात. तिसरं म्हणजे जमिनीवरील घरटे. तर लावा पक्षी म्हणजे क्वेल, नंतर तीतर म्हणजे पार्ट्रीज, नंतर रा रानकोंबडा म्हणजे जंगल फाऊल, आणि नंतर लाल चकोत्री म्हणजे रेड स्पर पा फाऊल हे जमिनीवर घरटं करतात.
टिटवीसुद्धा जमिनीवरच.
टिटवी करते, पण टिटवी घरटं नाही करत, ती उघड्यावरच अंडी देते.
अच्छा अच्छा.
हो, हा घरटं नाही करत.
हो, अच्छा, घरटे नाही करत.
हे पक्षी घरटी करताना जमीन उकरतात आणि ती जमीन पालापाचोळा आणि गवताना आच्छादतात आणि त्यांची अंड्यातून पिले बाहेर आली ते घरटे सोडून देतात. तर नदी सुळे म्हणजे रिव्हर टर्न, टिटवी म्हणजे लॅपविंग आणि लार्क म्हणजे चंडोल हे पक्षी मात्र जमिनीवरच अंडी देतात, ते घरटी करत नाही. त्याच्यानंतर फांदीवरील घरटे, झाडाच्या फांदीवरील घरटे, कावळे, घारी आणि पाणकावळे हे झाडाच्या फांदीवर घरटं करतात. ते खोल वाटीसारखं असतं आणि त्याला मध्यभागी कापूस, पिसं आणि गवताचं असं मुलायम आवरण असतं. त्यांचं चिखलात चिखलाचं घरटं. तर भिंगरी म्हणजे स्वालो.
बरं, आपण थोडासा पॉज घेऊया. बरं लाड साहेब, आता पुन्हा आपण घरट्यावरच येऊया.
हो हो हो. तर आपण आता हे चिखलातील घरट्याबद्दल बोलू.
हां.
तर भिंगरी म्हणजे स्वालो आणि पंकोळी म्हणजे स्विफ्ट हे पक्षी चिख चिखल आणि वाळलेल्या गवळीची याची घरटी वाड्याच्या आढ्यावर करतात. आणि हे नुकताच पाऊस पडून गेल्यावर जे पाण्याचे डबकं साचतात त्यातून हे मातीचे गोळे आणतात. त्याच्यात नंतर मग भिंगरी आपल्या लाळीचं मिश्रण मिसळते आणि नंतर मग हे गोळे ते एकावर एक ठेवून त्याचं घरटं बांधतात. हे त्यांना सावकाश बांधावं लागतं, कारण की एक थर सुकल्यावर दुसरा थर त्यांना हे करावा लागतो, मांडावा लागतो. त्या अशा रीतीने घरटं करतात. नंतर वाटीसारखे घरटे. तर नाचन पक्षी म्हणजे फ्लाय कॅचर म्हणजे पॅरे फॅन्टेल फ्लाय कॅचर, नंतर स्वर्गीय न नर्तक म्हणजे पॅराडाईज फ्लाय कॅचर आणि हरोळी म्हणजे ग्रीन पिजन. तर हे पक्षी शेवाळ, गवत आणि तंतू याच्यापासून वाटीसारखं घरटं करतात. आणि हे वाटीसारखं घरटं एखाद्या झाडाच्या फांदीवर किंवा झुडपाच्या आड असतात. याची बांधणी ते दगडफूल आणि कोळीष्टिकानं करतात, त्याच्यामुळे ते पकड घेऊन राहते. याच्यानंतर चेंडूसारखी घरटे, तर मनोली म्हणजे मुनिया हे पक्षी काटक्या, गवत आणि बारीक मुळ्या याच्यापासून चेंडूसारखं घरटं करतात. हे झाडाच्या आश्रयाने करतात आणि त्याला प्रवेशाकरता एक छिद्र असते आणि त्यात ते आपलं अंडी देतात वगैरे. त्याच्यानंतर येतं बटव्यासारखं घरटं. हे बटव्यासारखं घरटं आपला हा जो रॅबलर आहे हा रॅबलर करतो. नंतर झुलती घरटे म्हणजे सुगरण पक्षी आहे म्हणजे विव्हर बर्ड आहे, शिंजीर पक्षी आहे म्हणजे सनबर्ड आहे आणि फ्लॉवर पेकर म्हणजे फुलटोचे आहे. हे आपलं घरटं एखाद्या झाडाच्या फांदीवर झुलतं घरटं करतात. सुगरण पक्षाच्या घरट्याबद्दल तर माहीतच आहे, पण शिंजीर पक्षाचं घरटं एखाद्या झाडाच्या फांदीला पिशवी अडकवल्याप्रमाणे असतं आणि त्याला बाहेरून सालीचे तुकडे, नंतर अळ्याची विष्ठा, नंतर कीटक आणि कोळी यांच्या अंड्याचे कवच याचं वेष्टन असतं, त्याच्यामुळं ते आजूबाजूच्या पर परिसराशी एकजीव होऊन जातं.
अच्छा.
आणि अशा रीतीनं आणि एक टेलर बर्ड, ते म्हणजे पानानं शिवलेलं घरटं, झाडाची पानं शिवून टेलर बर्ड म्हणजे शिंपी हे घरटी करतात. आणि हे घरटं आतून पोकळ असतं आणि त्याला प्रवेशद्वार असतो.
हं, हं.
तर अशा रीतीने घरटे तयार होतात.
अ, साहेब, आता आपण संगोपनाबद्दल विचारायच्या अगोदर हे घरटे तयार होतात.
हो,
आता काही असे पक्षी असतात का की जे दुसऱ्याच्या घरट्यामध्ये आपले अंडे देऊन आपलं आपली वीण किंवा पुढची जनरेशन तयार करतात?
अगदी बरोबर आहे. तर असे हे म्हणजे कोकिळ पक्षी आहे. तर कोकिळ पक्षी त्यांचं जे यावेळेला विणेचा काळ येतो त्याच वेळेला कावळ्यांचा आणि डोम कावळ्यांचा काळ हे येतो, विणेचा काळ येतो. तर हे पक्षी आपलं घरटं स्वतः बांधत नाही आणि कावळ्याच्या आणि त्या डोमकावळ्याच्या घरट्यात आपली अंडी घालतात.
त्यावेळेला ते काहीतरी युक्ती करून त्या कावळ्याच्या नर मादीला घरट्यापासून दूर घेऊन जातात. तेव तेवढ्याच काळात ती कोकिळेची मादी त्या घरट्यात आपली अंडी घालते आणि पहिल्यांदा ती कावळ्याची अंडी खाली पाडून देते. कारण की कावळ्याची अंडी आणि कोकिळेची अंडी यांचा हे बरेच सारखे असतात. त्याच्यामुळं मग कावळ्याला परत आल्यावर ते लक्षात येत नाही आणि तो मग आपलीच अंडी आहे असं समजून ती अंडी उबवतो आणि पिलं अंड्यातून पिलं बाहेर आलं तर त्या पिलांचंसुद्धा ते स्वतंत्ररित्या राहण्यास सक्षम होईपर्यंत त्यांचं संगोपन करतो. तर अशा याला आपण पॅरासाईट म्हणतो, म्हणजे परभृत पक्षी आहे ते, जे आपलं घरटं बांधत नाही, दुसऱ्याच्याकडून आपली अंडी उबवून घेतात.
हं, हं. हो. अ, लाडसाहेब, आता पक्षाच्या पुढची जी अवस्था असते अ, अ, विणीची, ती म्हणजे पक्ष्यांचे पिल्यांचे संगोपन.
हो हो. विणीची. हो हो.
ते कसे काय करतात त्याच्याबद्दल सांगा.
तर पिलांचं संगोपन करताना पहिल्यांदा पिलांना अन्न भरविणे हा महत्त्वाचा ती गोष्ट येते. तर या पिलांना भरवण्याच्या बाबतीत वेगवेगळे पक्ष्यांच्या जातीच्यात वेगळे वेगळे हे येतात. काही जातीमध्ये नर मादी दोन्ही पक्षी अन्न भरवितात पिलांना. काही याच्यात फक्त मादीच अन्न भरविते आणि काही अपवादात्मक बाबतीत जसं रंगीत पानलावा आहे, म्हणजे पेंटेड स्नाईप आहे आणि कळंब आपलं क कमळ पक्षी आहे, म्हणजे जकाना आहे. या दोन पक्षाच्या बाबतीत मात्र जास्तीत जास्त नरच हे काम करतो. आणि यांना आपलं अन्न भरवताना त्यांना पक्ष्यांना खूप काम करावं लागतं.
हं, हं.
कारण की पहिल्या आठवड्यात असं म्हणतात की पिलांना त्याच्या वजनाच्या दुप्पट अन्न लागतं आणि त्याच्यामुळं पक्ष्यांना सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत एकसारखं चकरा मारून त्या अन्न घेऊन यावं लागतं आणि पिलांना भरवावं लागतं.
अच्छा.
तर पहिल्या साधारणतः आठवड्यात पिलांचं पोट भरतच नाही, त्यांच्या चोचा वाचलेल्याच असतात. तर अशा रीतीने त्यांना ते त्यांचं पूर्ण वाढ होईपर्यंत त्यांना अन्न भरवावं लागतं. नंतर मग संगोपनाची बाब, तर त्यांचं संरक्षण करणं ही बाब येते. या ह्याच्यातून पिलं जरी वाचली अशा काही अपघातातून तरी तरी त्यांचं घरट्यातलं जीवन थोडंसं धोक्याचंच असतं. कारण की जी पिलं शेवटी अंड्यातून जन्माला येतात किंवा जी अशक्त असतात ती मागं मागंच राहतात आणि जी पहिल्यांदा जे जन्मलेले भाऊबंद असतात ते पालकांनी आणलेले सर्व अन्न पहिल्यांदाच खाऊन टाकतात, त्यांच्या चोचा वाचलेल्याच असतात, त्याच्यामुळे हे कुपोषित राहते आणि हे पिल्लू भाऊबंदाकडून तुडवल्या जाण्याची शक्यता असते किंवा ते याच्यातून खाली पडून घरट्यातून खाली पडायची शक्यता असते. त्याच्यामुळं मग अशा धोक्यामुळं पक्षी काय करतात, खूप अंडी देतात आणि खूप पिलं वाढवतात. जे धोक्याचे पक्षी असतात, जसं गाणारे पक्षी आहे आणि पानपक्षी आहे, ते बरीच अंडी देऊन आपले प म्हणजे पिलांचं म्हणजे जास्त प्रमाणात ते प्रजनन करतात.
प्रजनन करतात.
आणि पिलं आपल्या पक्ष्यांमध्ये समजा त्यांची अंडी आणि पिलं पूर्ण नष्ट जरी झाली तरी ते काही शोक करत बसत नाही, ते लगेच नवीन घरटं करायला सुरुवात करतात आणि अशा रीतीने ते प्रजनन करतात. पक्ष्यांमध्ये आणि इतर प्राण्यांमध्ये वंशवृद्धीची भावना एवढी तीव्र असते की ते त्याप्रमाणे काम करतात आणि आपल्या जी पातळी असते त्यांच्या पक्ष्यांची, तर त्या पातळी योग्य आपल्या याची हे आपलं पक्षा पिलांची पक्ष्यांची हे संगोपन करतात. अशा रीतीनं ही पक्ष्यांची वीण ही पूर्ण होते आणि ते पक्षी मग स्वतंत्र होऊन सक्षमरित्या झाले की ते उडून जातात. तर असं आहे <laughs> पक्ष्यांची वीण.
अ, एक थोडासा उपप्रश्न असा आला की पक्ष्यांच्या विणेचा काही असा वर्षामध्ये असा विशेष कालखंड असतो का?
हो, जो अनुकूल काळ असतो तर तो त्या अनुकूल काळात तो पक्ष्यांचा विणीचा कालखंड येतो आणि पक्ष्यांना हे कळतं की आपल्या विणीचा कालखंड केव्हा आलेला. जसं आता आपण हे जे आहे अग्निपंख पक्षी आहेत, हे कच्छच्या रानात हे करतात, वीण करतात. पण जर पावसाळा उशिरा आला किंवा पावसाळा कमी असला तर ती अंडी देत नाही. त्यांना कळते की हा काळ बरोबर नाही, तर त्या त्या विणीच्या काळात ते मग अंडीच देत नाही आणि वीण करत नाही.
अच्छा अच्छा. धन्यवाद सर, तुम्ही छान माहिती सांगितली.
अच्छा. <laughs> Thank you, thank you.
चला.